आणि कालच्या ब्लॉगमध्ये जसं आपण बघितलंच असेल की आपण आयुष आणि करण यांना भेटलो, पण मी एकच क्लिप कालच्या ब्लॉगमध्ये टाकली होती, तर सेकंड कॅन्डिडेटची क्लिप मी या ब्लॉगमध्ये इन्क्लूड करणार आहे, तर ती बघण्यासाठी कंटिन्यू बघत राहा. मी नक्की ती क्लिप यामध्येच कुठेतरी टाकलेली असेल. आणि मजा आली काल भेटून आणि त्यातल्या त्यात मला करणसोबत बोलून जरा जास्त एक मेच्युअर्ड फील आला की हां, म्हणजे एक असं आपल्याला पण एक सहजता देऊन बोलतो आहे. आणि आयुष थोडा असा हे रिझर्व टाईप बोलत होता, म्हणजे जास्त बोलत नव्हता. तर ऑब्व्हियसली त्याचा स्वभावांमधला हा डिफरन्स असतो, जसं की कदाचित मी जास्त बोलत असेल, कोणी कमी बोलत असेल. Welcome back to the new vlog. आणि उद्या आहे शिवजयंती, आपल्या शिवाजी महाराजांचा जन्मदिवस, म्हणून आज ओवीच्या शाळेत शिवजयंतीचं सेलिब्रेशन अरेंज केलेलं आहे. आणि हे बघा, ओवी इथे साडी घालून रेडी होती आहे. आज त्यांना बोलवलं आहे 5 की 10 मुली, 5 ना कावेरी, 5 मुलींना साडी, 5 मुलांना मावळे. आणि मेकअप चालू आहे मॅडमचा. हे बघा, सुंदरी सुंदरी अ सुंदरी. फायनल तिचा एक लुक दाखवूया, कारण मी पण ऑफिसवरून संध्याकाळी येईल, तोपर्यंत सगळं चेंज. चला तर पोहोचलो ऑफिसला, लंच टाईम झाला. आणि बघा आज मेथीची भाजी, चपाती, मसाले भात हा घेतला आहे, सोलकढी. आणि हा आपला ग्रुप बसलाय जेवायला. 3, 2, 1. मला तुम्हाला हे सांगायचं होतं की तुम्हाला बघत असताना की तुम्ही ज्या पद्धतीने म्हणजे हंबलनेसने आणि डिग्निटीने खेळत होतात, म्हणजे ओमकार यांचा पण जेव्हा आम्ही बघितलं इंटरव्ह्यूज वगैरे तेव्हा ते सुद्धा म्हणाले की असे डिग्निटीने खेळणारे प्लेअर आयुष वगैरे, तुम्ही तुमचं पण नाव घेतलं. प्लस तुमचं जे एक्स्ट्राऑर्डिनरी टॅलेंट आहे, जे तुम्ही मिमिक्री वगैरे करायचा, डान्स करायचा आणि एकदम तुम्ही तुमच्या शांत स्वभावाने जरी राहिलात तरी ते प्रेक्षकांच्या मनात आज आमचा एक ठसा उमटवला आहे की असं वाटलं की कुठेतरी आयुष यांना बघून मजा आली जेवढे काही दिवस बघितले, तर खरंच खूप मजा आली. आणि thank you
Thank you so much, thank you, thank you. म्हणजे हीच गोष्ट मला पोहोचवायची होती की बिग बॉस फक्त भांडणांचा गेम नाही, बिग बॉस पर्सनॅलिटीचा गेम आहे सगळं.
हो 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 हो. आणि ते म्हणजे आता मला माहीत नाही हे बोलणं उचित आहे की नाही, मी बोलणं ॲज अ एम्प्लॉई म्हणून तसं मी जास्त काही बोलणार नाही आहे, पण जसं की कॅप्टन्सीचा तुमचा मुद्दा, पण तुम्ही म्हणालात ते क्लिअर केलं की ते काही स्टँडर्डायझेशन झालेलं नाही आहे त्याचं, पण जे तुम्हाला वाटलं ते तुम्ही मस्त एकदम म्हणजे आम्हाला ते भावत होतं तुम्हाला बघत असताना.
करेक्ट.
तर हल्ली काय माहिती आहे, हे सगळं आता वेदर क्लिअर दिसतंय वगैरे, हे काही प्रत्येक वेळेस दाखवलंच पाहिजे का, किंवा मला बघून काय विशेष वाटतं त्याच्यामध्ये. तर मलाच आत्ता जाणवलं की अरे हे क्लिअर आजची हवा दिसते, आज आकाश दिसतंय, समोरची बिल्डिंग दिसते, एवढं क्लिअर दिसतंय, ही खासियत झाली आहे हल्लीची. कारण काय आहे की प्रदूषण एवढं अरे आता हे बघा ना, आता मी समोर बघतोय तर हेच बघा ना किती मस्त दिसतंय. थांबा दाखवतो एक मिनिट.
हे बघा किती लांबपर्यंतच दिसते, असं कमीच दिसतं. की हल्ली हे सगळं बघून आहे ना, आता एवढं लिमिटेड झाली ही शुद्ध हवा आणि प्रदूषणच नॉर्मली बऱ्याच वेळेला कंटिन्युअस असतं. तर हे बघून खरं विशेष का नाही वाटणार आपल्याला? म्हणजे मलाच आता थोडा वेळ जाणवलं म्हणजे असं, पण अदरवाईज तर आपण सगळं धुळीमध्ये प्रदूषणामध्ये राहतोय, तर त्यामुळे हे सगळं आहे ना जरा विशेष वाटतं कधीतरी बघितल्यावर. आणि निघता निघता ना एक चान्स घेतला जरा. ॲक्च्युली आमचं सेल्फ असेसमेंट फॉर्म भरला आहे ना, म्हणजे अप्रेझल सायकल आलं आहे आता एप्रिलमधलं, तर मॅनेजरला जरा थोडा मस्का मारत होतो की मी असा असा फॉर्म भरला आहे तर कन्सिडर करा म्हणून. तर त्यांचा पण पॉझिटिव्ह अप्रोच होता. ऑब्व्हियसली त्यांच्याबरोबर माझे रिलेशन चांगलं आहे, रॅपो चांगला आहे आणि काम पण चांगलं असतं म्हणून त्यांना माहिती आहे की मी कसं काम करतो. तर ते म्हणाले कन्सिडर करूया. तर let's hope for the good in coming April. मजा येईल.
Good evening friends. आजचा दिवस म्हणजे खूप शेड्यूल टाईट होतं. सकाळपासून आम्ही पापड करायला बसलो आहे. सकाळी 10 वाजता पापडची तयारी सुरू केली होती मम्मींनी. त्याच्यानंतर काही मम्मींच्या मैत्रिणी पण आल्या होत्या करू लागायला. आत्ता 5 वाजता पापड झाले आणि आता 6:30 वाजले. हे बघा, एवढे पापड झालेत, सुकायला टाकलेत. आणि इथे ओवी झोपली आहे, ती तब्येत जरा बरोबर नाही म्हणून. जवळजवळ 4.5 किलोचे पापड आम्ही आज केलेत एका दिवसामध्ये. समजा आम्ही दोघीच असतो तर आज आणि उद्या असं करायचं ठरलं होतं, पण मम्मींच्या मैत्रिणी आल्या करू लागायला म्हणून आमचे आजच्या दिवसामध्ये होऊन गेले. तर आता जेवण बनवायचं आहे. खरं तर पावभाजी बनवायचा प्लॅन होता, पण अक्षय म्हणला की आज जाऊ दे खिचडीच कर, मग आता खिचडी भात करायचा आहे. तर बघू आपण, चला.
चला निघालो ऑफिसमधून. आणि आज आहे ना मी एक शक्कल केली. हे जे स्टेशन दिसतं ना हे चिंचपोकळी स्टेशन आहे, म्हणजे माझ्या करी रोड स्टेशनच्या एक स्टेशन अलीकडचं, म्हणजे CST साईडचं. तर बघा किती मोकळा प्लॅटफॉर्म दिसतोय हा. आणि करी रोडला खूपच गर्दी असते, या आधीच्या ब्लॉगमध्ये कदाचित तुम्ही बघितलं असेल. हा एकदम मोकळा प्लॅटफॉर्म वाटला मला आणि असं वाटलं की चल 3च मिनटं लागतात यायला, पण मग हरकत काय इथे रोज येऊन जर गाडी पकडायची आली तर, कारण मला डायरेक्टली बसायला जागा मिळाली आणि एवढी गर्दी पण नाही आहे, तुम्ही बघू शकताय. हे गाईज, परंपरा, प्रतिष्ठा, अनुशासन, इसलिए ये अमिताभ बच्चन जी की शॉल आज मेरे शरीर पर है. सो जस्ट किडिंग. पोचलोय घरी आणि आज आपण आपल्या ब्लॉगमध्ये बघितलं की कसं आयुष संजीव यांची मुलाखत मधली एक क्लिप मी त्याच्यामध्ये टाकली, ॲड केली आहे. खरं तर ती कालच्या ब्लॉगमध्येच यायला हवी होती, पण मी म्हटलं 2 ब्लॉगमध्ये स्प्लिट करून टाकूया, म्हणजे जरा जास्त इंटरेस्टने आपले प्रेक्षक बघतील. प्लस वातावरणात होणारे बदल, म्हणजे हल्ली दिल्ली साईडला जर आपण बऱ्याचदा न्यूजमध्ये वगैरे पण ऐकायला येतं आपल्याला की दिल्ली साईडला एवढं प्रदूषण झालं आहे की तिथे गाडीच्या बाहेर किंवा असं म्हणजे रस्त्याने चालू नाही शकत, कारण ते लगेच जाणवतं. त्या मानाने मुंबईची परिस्थिती थोडी चांगली आहे, पण तरी दिल्लीच्या वाटेवरच आहे. तर त्या बाबतीत जे आपल्याला विचार वाटत होते ते आपण बोललो. प्लस कावेरीने आणि मम्मीने आज घरी पापड केले होते, थोडे ना तिडके 4.5 किलोचे पापड केले त्यांनी आणि भरपूर पापड केले, पूजाला वगैरे पण द्यायचे होते. आपण या ब्लॉगमध्ये बऱ्याचशा गोष्टी, आज मी चिंचपोकळी स्टेशनवरून गाडी पकडली आणि मला तिथून जरा म्हणजे हा बदल पण कधी कधी आपण ट्राय ऑन करायला पाहिजे. आता मी मनामध्ये विचार करत होतो की जाऊ की नको, जाऊ की नको, चल इथूनच पकडूया, पण जेव्हा तो बदल मी स्वीकारायला गेलो तेव्हा मला त्याचा फायदा झाला. तर ही पण एक गोष्ट, हे तत्व आपण त्याच्यातून काढून घेऊ शकतो की चल 3 मिनटं लागले खरे, पण मी तिथे गेलो तर तिथे मला मोकळीक मिळाली, जागा मिळाली, बसायला जागा मिळाली, ट्रेनमध्ये सुद्धा चढायला व्यवस्थित मिळालं, बसायला जागा मिळाली. तर हे सुद्धा असतं आपण बाकीच्या उदाहरणांमध्ये, बाकीच्या प्रसंगांमध्ये पण हे वापरू शकतो. तर हेच होतं या ब्लॉगमध्ये. आणि हा ब्लॉग आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण आपले ब्लॉग्स नेहमी इन्फॉर्मेटिव्ह असतात. काही ना काही आपण मनातल्या गप्पा, विचार वगैरे आपण मांडत असतो, तर हे तुम्हाला नक्कीच आवडत असतील ॲज अ व्ह्युअर म्हणून. तर या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत okay, tata and bye bye.